बस्तवाडमध्ये नागरी सुविधांची दयनीय अवस्था, कचऱ्याचा प्रश्न गंभीर. गावच्या विकासासाठी नागरी सुविधा सुस्थितीत असणं गरजेचं असतं. मात्र बस्तवाड गावातील रस्ते, पाणीपुरवठा, वीज आणि साफसफाईसारख्या मूलभूत सुविधांकडे ग्रामपंचायतीचं अक्षम्य दुर्लक्ष झालं आहे. विशेषतः गावातील कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनला असून ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत.
ग्रामपंचायत स्तरावर कचरा व्यवस्थापनासाठी कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नसल्याने रस्त्यावर, चौकात आणि गटारांमध्ये कचरा साचत आहे. यामुळे दुर्गंधी पसरून नागरिकांना आरोग्याच्या समस्या भेडसावत आहेत. डास व अन्य रोगराई वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. गावातील नागरिकांनी अनेकदा ग्रामपंचायत प्रशासनाकडे स्वच्छता मोहीम राबवण्याची मागणी केली, मात्र याकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. ग्रामपंचायतीने त्वरित स्वच्छता मोहिमेवर भर द्यावा आणि नियमित कचरा उचलण्यासाठी आवश्यक उपाययोजना करावी, अशी नागरिकांची मागणी आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, बस्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.